नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे, Aarogyadoot news. Jalgaon जिल्ह्यातून समोर आलेली ही घटना फक्त एक गुन्हा नाही, ती आपल्या समाजाच्या विचारसरणीवर, संयमावर आणि माणुसकीवर पडलेला एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. राज्यात गुन्हा वाढत आहेत हे आपण रोज ऐकतो, पण काही घटना अशा असतात ज्या ऐकून काळजाचा ठोका चुकतो.
safe music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
ही घटना आहे प्रेम, नकार, हट्ट आणि रागातून जन्म घेतलेला एक भीषण शेवटची. नाशिकमध्ये वास्तव्यात असलेला एक तरुण पोलीस भरतीची तयारी करत होता. तिथेच एक साध्या ओळखीतून मैत्री झाली आणि मैत्रीच्या रूपांतर प्रेमात झालं. दोघे एकमेकाचे सतत संपर्कात होते. मोबाईलवर बोलणं, चॅटिंग, स्वप्न, सगळं काही सुरळीत सुरू होतं.
safe music list dot com, royalty-free
पण काही काळानंतर त्या तरुणाला एक धक्कादायक सत्य कळलं. ज्या व्यक्तीवर तो प्रेम करत होता ती तृतीयपंथी असल्याचं समोर आलं. हे सत्य स्वीकारणं त्याला जमलं नाही. त्यांनी दूर राहण्याचा प्रयत्न केला, संपर्क कमी केला, पण इथेच गोष्ट थांबली नाही.
safe music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
समोरची व्यक्ती भावनिकदृष्ट्या पूर्णपणे गुंतलेली होती. लग्नाचा आग्रह, सततचा पाठलाग, गावापर्यंत येणं, हे सगळं त्या तरुणासाठी मानसिक त्रास ठरू लागला. कुटुंबियांनी समजावलं, मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, पण संवाद तुटला आणि संवाद तुटला की तिथेच संकट सुरू होतं. एकतीस जानेवारी रोजी दोघे जळगाव परिसरात फिरायला गेले. देवाचं दर्शन झालं, पण मनातला वाद संपला नाही.
safe music list dot com, royalty-free
जंगल परिसरात पुन्हा एकदा नकार दिला गेला, पण नकार स्वीकारण्याऐवजी वाद वाढत गेला आणि क्षणिक रागाने एक तरुण आयुष्यभरासाठी गुन्हेगार बनला. चार दिवसांनी त्या जंगलात एक मृतदेह सापडतो. ओळख पटवणं अवघड होतं, पण पोलिसांनी संयम आणि तांत्रिक तपासाने सगळं उलगडा केला आणि अखेर सत्य समोर आलं.
safe music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
प्रेमातून सुरू झालेले गोष्ट हत्या आणि आयुष्य उद्ध्वस्त होण्यावर येऊन थांबलं. आज प्रश्न हा नाही की आरोपी कोण आहे किंवा मृत व्यक्ती कोण होती. खरा प्रश्न आहे, आपण नकार स्वीकारायला का शकत नाही? समाजासाठी महत्वाचा मार्गदर्शन आहे.
safe music list dot com, royalty-free
प्रेम जबरदस्तीनं मिळवता येत नाही. नकार हा अपमान नाही, तो एक निर्णय असतो. रागाच्या क्षणी घेतलेला निर्णय संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करतो. कुठलाही मानसिक त्रास होत असेल तर तो संवाद, समुपदेशन, कायदेशीर मार्ग असतात. हिंसा हा मार्ग नाही.
safe music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
तृतीयपंथीय समाज हा देखील या समाजाचा भाग आहे. त्यांच्याबद्दल द्वेष, गैरसमज आणि नाकारलेपणा यामुळे अशा घटना घडतात. आज गरज आहे संयमाची, संवादाची आणि माणुसकी जपण्याची. कारण एक चुकीचा निर्णय फक्त एक व्यक्तीचा मृत्यू घडवत नाही, तो अनेक कुटुंबाचं आयुष्य अंधारात ढकलतो. आजही बातमी सांगताना आपण एक फक्त ऐकणार ऐकणारे राहू नका.
safe music list dot com, royalty-free.
शिका, समजा आणि उद्या अशी घटना घडू नये यासाठी विचार. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.